सांगरूळ ग्रामस्थांनी उंच डोंगर भागात निसर्गरम्य वातावरणात आंतरराष्ट्रीय पद्धतीचं मैदान लोकसहभागातून बनवलंय. ही बाब कौतुकास्पद असून या मैदानासाठी आवश्यक ते सहकार्य करू असं आश्वासन शहाजीराजे छत्रपती यांनी दिलं. कुंभी प्रीमियर लीग स्पर्धेच्या विजेत्या संघांना बक्षीस वितरण करताना ते बोलत होते. करवीर तालुक्यातील सांगरूळ इथल्या छत्रपती शाहू कुंभी प्रीमियर लीगच्या विजेत्या संघाचं बक्षीस वितरण शहाजीराजे छत्रपती यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपाधीक्षक सरदार नाळे प्रमुख उपस्थित होते. स्पर्धेचं आयोजन सांगरूळ क्रिकेट क्लबचे तौसिफ मुल्ला आणि सागर खडके यांनी केलं होतं. सांगरूळ परिसरातील खेळाडूंसाठी छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण विविध खेळांचं हब बनलंय. सांगरूळच्या तरुणांनी आणि क्रीडापटूंनी लोकसहभागातून बनवलेलं भव्य मैदान परिसरातील खेळाडूंसाठी सोयीचं ठरलंय. मैदानाची काही कामं अजून बाकी असून त्यासाठी लागेल ती मदत करायला आपण तयार असल्याचं शहाजीराजे छत्रपती यांनी सांगितलं. तर गेल्या 20 वर्षापासून सांगरूळला क्रीडांगणाची प्रतीक्षा होती. आता मैदान झालं असलं तरी अजूनही मैदानासाठी मोठ्या निधीची गरज असून दानशूर लोकांनी मदत करण्याचं आवाहन सरदार नाळे यांनी केलं. दरम्यान क्रिकेट स्पर्धेत करवीर, panhala, गगनबावडा, शाहूवाडीसह इतर तालुक्यातून 16 संघांनी सहभाग घेतला होता. अंतिम सामना सातार्डेच्या MK sports आणि शिवकल्याण स्पोर्ट्स यांच्यात झाला. यामध्ये MK स्पोर्ट्सनं विजेतेपद पटकावलं तर शिवकल्याण स्पोर्ट्स उपविजेता ठरला. शिवछत्रपती स्पोर्ट्स तृतीय आणि संग्राम पाटील स्पोर्ट्सनं चतुर्थ क्रमांक पटकावला. यावेळी ज्येष्ठ खेळाडू दत्तात्रय नाळे, सर्जेराव नाळे, महेश वातकर, ज्ञानदेव खाडे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उपसरपंच गजानन शिवदे, सुरेश नाळे, अंकुश शेलार यांच्यासह संघ मालक आणि खेळाडू उपस्थित होते.